मंगल आणि आयुष, आज तुमचे आई पप्पा उसा ऊसतोडीला गेले, बरोबर आहे की नाही? आत्ताच थोड्या वेळाखाली येऊन गेले. किती दिवस येत नाहीत आता बेटा?
सुट्टी लागली का
हा,
तेव्हा येणार आहे.
म्हणजे मे महिन्यात येणार आहे.
सुट्टी नाही, पट्टा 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 पडला.
पट्टा पडल्यास येणार आहेत. पट्टा पडणं म्हणजे काय बाब बंटी?
ते छुट्टी ते ऊसातून आली सुट्टी झाल
म्हणजे ऊस तिकडची सुट्टी लागते, ऊस तोडीला सुट्टी लागते. पट्टा पडणं म्हणजे कारखाना बंद होणार.
नाही.
हा, कारखाना बंद झाला की येणार. तू बंटी गेला होता ना उशा उसाला, यावर्षी तू नाही जाणार का? का रे?
पप्पा पप्पा का पप्पा बी नाही जाणार.
पप्पा पण नाही जाणार. म्हणजे आता किती दोन चार महिने येणार नाही आई. आता कोणापाशी राहणार तुम्ही? हं?
आजीकडे.
आजीकडे. वाईट वाटतं ना आई गेल्यास. बंटी, हे मंगलचे आणि या आयुष दादाचे पप्पा गेले उसाला आता. आता बघ तिला वाईट वाटायला दीदीला, है की नाही? बरं झालं तू गेला नाहीस यावर्षी. हा, चांगलं असतं का रे उसाला जाणं? मजा येते का? हा, तुला मजा येत असेल, पण आई पप्पांना काम करावं लागतं, है की नाही?
लगाव लगावला.
हा, आता टरबूज लावले. हा, टरबूज लावले म्हणून या वर्षी जायचं नाही, नाही का? हा बंटी, आई पप्पांना खूप काम करावं लागतं नाही का उसाला गेल्यास? तू गेला होता गेल्या वर्षी, आम्हाला नाही करमलं वर्षभर तू गेला होतास तर. तर मंगलताई, काही काळजी करायची नाही, है की नाही? आहे आजी आहेत, मित्र आहेत आपले, बरं का आयुष? आयुष रडत होता आत्ता बंटी, वाईट वाटत होतं त्याला.
माझी फुफे आहे का ते बी ते मुंबईला गेले काम करायला.
हा, काम करायला गेले आहे की नाही? हम्म, चला, काय हरकत नाही.
छान शाळेत यायचं, रोज अभ्यास करायचा. हं? आयुष, आहे की नाही? आपल्या आई पप्पांना जसं आता बाहेर जावं लागतं कामाला, हे कशानं बदलू शकतो आपण? अभ्यास केल्यानं, हुशार झाल्यानं, चांगलं शिकल्यानं आपली परिस्थिती बदलते. आज आपल्या आई पप्पांना जावं लागतंय तर आपण पुढं मोठं होऊन हे नाही गेलं पाहिजे, आहे की नाही? आई पप्पापासून दूर राहावं लागत आहे तुम्हाला. मग तुम्ही काय केलं पाहिजे, काय ठरवलं पाहिजे आता? खूप अभ्यास करायचा, चांगलं व्हायचं, चांगलं लिहायचं, वाचायचं, हे की नाही? तेव्हाच हे बदलत. आणि नाही अभ्यास चांगला केला, नाही काही केलं तर मग तुम्हाला पण जावं लागेल ना उसाला, हे की नाही बंटी? शाळा नाही चांगली शिकल्यानंतर आपल्याला पण जावं लागेल ऊस तोडायला, हे की नाही? मग आपल्याला काय करावं लागेल बंटी?
माझी बहीण बी गेली ती खोबरी बहीण.
खोपडी बहीण म्हणजे?
माझी एकनाथ
अच्छा, हा रे, खोबडी बहीण नाही,
माझी को- कोमल बहीण.
हा कोमल बहीण म्हणायची.
ते ते जड जड.
खो हा अरे जाड नाही बेटा. ओके, आलं लक्षात? मंगल आणि तुम्ही दोघांनी छान अभ्यास करायचा, हे की नाही? आपल्याला मोठं व्हायचंय, आपल्या आई बाप्पांसारखं उसाला जायचं नाहीये. ठीक आहे, ओके.